काही नाही झालं, असंच बसले. वाट बघायले कोणी येईल का नाही. कोणी आलंच नाही आणि मीच बडबड करू का? सांगा बरं, जेवण झालं का तुमचं? कसे आहेत? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. हम्म, जेवण झालं सकाळीच. तुमचं? मुगाचं वरण केले आणि भाकरी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कसे आहेत तुम्ही? तुमचं झालं का जेवण? आत्ताच झालं हो का? बरं.
हो का? <laughs> एकाच आयडीने तीन होत नाहीत हो, एकच होत. <laughs> होय का? दुसऱ्या आयडीने येता का? <laughs> दुसऱ्या आयडीने येत आहे का?
थांबलेलीच आहे मी. कॉमेडी किंग अनिल भाऊ, स्वागत आहे तुमचं. आणि जय भीम, जय भीम तुम्हाला सुद्धा अनिल दादा. याने हॅलो. तीन नंबर लाईक केला आहे, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल खूप खूप. आणि छान वाटलं तुम्ही आले लाईव्हला. लाईव्हची शोभा वाढविल्याबद्दल तुमचे ना मनापासून आभार. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. जेवण झालं का ताई? हो, जेवण केलं आहे मी दादा. तुमचं जेवण झालं आहे का नक्की सांगायचं आहे. आणि सपोर्टिंग कमेंटसाठी ना खूप खूप धन्यवाद. माझ्या ताईसाठी धन्यवाद दादा चॉकलेट दिल्याबद्दल. मला तर चॉकलेट आवडत नाही, तरी तुम्ही दिल्याबद्दल धन्यवाद खूप खूप. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम. आणि सपोर्टिंग कमेंटसाठी पुन्हा तुमचं धन्यवाद. माझे जेवण नाश्ता हो का? किती वाजले? एक वाजतोय. नाश्ता केला का मग दादा?
मायाताई साहेबसाठी हां खूप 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 धन्यवाद. हे एकदम सगळे पदार्थ आवडीचे आहेत आणि खाते, कारण ते चॉकलेट कधीच खाले नसतं. सकाळी झालं आहे. काय खाल्लं नाश्त्यामध्ये? मस्त पोहा. पोहे. आज पोहे नहीं बनेंगे गोपी बहू. <laughs> कॉमेडी करा मग चला अनिल दादा, कारण कॉमेडीचं चॅनल आहे नाही. <laughs> कॉमेडी किंग अनिल दादा, कॉमेडी करा. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा. आता कॉमेडी करा चला, हो द्या कॉमेडी. <laughs> काल शेर शायरी होती, आज कॉमेडी. पायनॅपल शिरा हो का? अरे बापरे, छान होता की मग तर एकदम भारी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. सपोर्टिंगसाठी खूप खूप धन्यवाद दादा. सपो सपोर्टिंग कमेंट केल्यासाठी खूप आभार तुमचे. माझी लाईव्हची शोभा वाढवताय तुम्ही, खरंच आभार. आज ड्युटीला गेली नाही का मग दादा? दोन वाजता लाईव्ह घेत जात आहे. हो का? बरं बरं, नक्की घेईन बघा. तुमची नसती का दोन वाजता? आत्ता मी मला चला थोडंसं करमत नव्हतं, त्याच्यामुळं मी लाईव्ह घेतली. कामावर आहे ताई, थोडा सपोर्टसाठी वेळ काढला आहे. हो का? खूप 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 धन्यवाद. जेवढे आभार मानावा ना तेवढे कमीच अस आहेत तुमचे. दोन वाजता माझा लंच टाईम असतो. हो का? बरं बरं, ओके. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. आणि सपोर्टिंगसाठी पुन्हा धन्यवाद. चार जण बघताय, नुसते बघताय, काय बोलायचं तर. मी अडीच वाजता लाईव्ह घेतो, पण दुसऱ्या आय डीने सपोर्ट करत जाईल ताई. हो धन्यवाद, नक्कीच.
माझ्या लाईव्हला काय झडपणी आली की म्हणून आहे. <laughs> बेमारी आली जरा माझ्या लाईव्हला, कोणीच येईना झाले लाईव्हवर. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र. सपोर्टिंग कमेंटसाठी ना खूप धन्यवाद, खूप खूप. हम्म, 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 हम्म. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय भारत. सपोर्टिंगसाठी खूप अनिल दादा खूप खूप धन्यवाद. तुमची I D टाकतोय तरी तुमचा लाईव्ह दिसत नाही वहिनी. हो का? कसं गडे? बॅलेन्स संपत आले म्हणा माझे बी. टक टक वाजतंय. थोडं काम आहे ऑन आहे ताई. हो, करा करा, अं, करा दादा. कुठं टाकताय माझी I D? अरे बाबा, तुमचं नाव नसलं सांगायचं तर तुमचं गाव तरी सांगा, कुठून बोलताय ते तरी सांगा. माझ्या आय डीची शोभा वाढवा. <laughs> अवघड आहे बाबा. माझ्या दुसऱ्या आय डीने वरून का बरं? Maya Narwade टाका ना. तुम्ही सब केला माझ्या आय डीला Maya Narwade नाव टाका. असं कसं होतंय बरं? वरीच येते. <laughs> खुदा का तुम्हें वास्ता आना तेरा, देखूंगी मैं रास्ता, मैं वापस आऊंगा, जा रहा हूँ मैं तुझे.
हम्म. रोजच येते मी लाईव्हला, तुम्हीच येईना झाले, खूप दिवस झाले.
और का घर वाले हैं।
हर पल मेरी याद तुम्हें तड़पाएगी, मैं जागूंगा नींद तुम्हें न आएगी. झालं, थोडंच मिनटं बंद करणार आहे. वीस मिनटंच लाईव्ह रोजची, आता जास्त नाही यायचं. वीस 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 मिनिट. बाय. हर.